सगळ्यांना जय शिवराय सगळ्या शेतकरी बांधवांना जय शिवराय आपल्या शेतकऱ्यांच्या कर्जमातीसाठी विविध शेतकऱ्यांच्या शेतमजुरांच्या विवेदांच्या प्रश्नासाठी माजी मंत्री बच्चू भाऊ कलू यांनी हे उपोषणला भेट दिलं सरकार त्यांच्या मागण्याची दखल घेत नाही म्हणजे शेतकऱ्यांच्या न्यायाची कर्जमातीची दखल घेत नाही म्हणून त्यांच्या वतीनं बचू भाऊंच्या वतीनं आणि सगळ्या शेतकरी संघटनेच्या वतीनं पंधरा जून रोजी राज्यभरात चक्काजाम करण्याचं त्यांनी आयोजित केले त्याला सगळ्या बांधवांनी या राज्यातल्या शेतकरी बांधवांनी शांततेत मोठ्या प्रमाणात कर्जमाफीसाठी सगळ्या शेतकऱ्यांनी पाठिंबा द्यावा ही सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती करतो आपण आपले जे रास्ता रोखे चक्काजामचे शांततेत करायचे ते स्पॉट ठरवा आमचा गोदापाट्यातला पैठण फाटा इथं ठरलाय गोदापाट्यातल्या सगळ्या शेतकरी बांधवांनी जात पात धर्म सगळं सोडून शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी म्हणून सगळ्या शेतकरी बांधवांनी गोदापट्ट्यातल्या पैठण फाटा इथं मोठ्या संख्येनं उपस्थित राहू ही सगळ्यांना विनंती करतो